नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की खूपच वेगळ्या पद्धतीने कटोरी ब्लाऊजचे कटिंग. खूप नवीन आणि खूप सोपी पद्धत आहे. <clears throat> ज्या आपल्या मैत्रिणी, ताई, दीदी ज्या शिकत आहेत ना, तर त्यांना ह्या पद्धतीने जर कटिंग केलं ना तर कटोरी अगदी परफेक्ट पण बसेल आणि पटकन ह्या गोष्टी लक्षात येतील. तर मी बऱ्यापैकी चार पाच पद्धतीने तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं कटिंग दाखवलेलं आहे, पण त्यातली पण ही एक नवीन पद्धत आहे. त्या पद्धतीने तुम पण तुम्ही कटोरी ब्लाऊजचं कटिंग करू शकता. तर आज आपण छत्तीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. तर आपल्याला ब्लाऊजची उंची जी घ्यायची आहे ना, तर ती आहे चौदा इंच, प्लस त्यामध्ये आपण एक इंच ऍड केल्यानंतर पंधरा इंच आपली उंची येते. तर शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला पाच इंच आणि मुंडा आहे सहा इंच, म्हणजे छत्तीस छातीला आपल्याला सहा इंच मुंड्याचं माप घ्यायचं आहे. तर आड्यांचं माप आहे तीन इंच, पुढील गळा साडेसहा इंच आहे. छाती आपली छत्तीस म्हणजे चौथा भाग त्याचा नऊ इंच येतो. पण गळ्यासाठी अगोदर मार्किंग करून घेऊयात. आपल्याला दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे. ते आपल्या छातीचा हा चौथा भाग आला नऊ इंच, छत्तीस छाती आहे म्हणजे त्याचा चौथा भाग नऊ, दीड इंच आपण मार्जिन घेतलेला आहे. एक इंच आपण फ्रंट मुंड्याचा आकार देणार आहोत एक इंचावर, बॅक साईडचा आपण दीड इंचावरती देणार आहोत. आपण पुढच्या साईडचा गळ्याचा आकार देऊयात गोल. तर आपण मुंड्याचा आकार देऊन घेऊयात. तर तुम्ही थोडीशी प्रॅक्टिस केली ना असा हात ठेवून तर अगदी परफेक्ट आपल्या मुंड्याचा आकार आपल्याला जमायला लागतो. एक दोन तीन वेळा तुम्ही प्रॅक्टिस करा. तर बघू शकता आपण गळ्याचं मार्किंग करून घेतलेलं आहे, मुंड्याचं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आपण आता जे आपलं मार्जिनची जी रेषा आहे ना ते आपण आखून घेऊयात.
तर तीन इंच आपण योगपट्टीसाठी घ्यायचं आहे, इकडं अडीच इंच, आणि असा योगपट्टीचा आपण शेप देऊन घेऊया. तर आता वेगळी पद्धत म्हणजे काय आपल्या कटोरीची, तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपलं चेस्टचं माप किती आहे, नऊ इंच. तर त्याला आपल्याला तीन हिस्से करायचे आहेत. तुम्ही इथून पण करू शकता किंवा वरून पण करू शकता. तर तीन हिस्से किती येणार, तीन भाग करायचेत आपले, म्हणजे मार्जिन सोडून तीन भाग करायचेत आपले. तर ते किती येणार, तीन, इथून तीन आणि हा तीन. बघू शकता तुम्ही इथं तीन, तिसरा भाग आला, हा एक भाग, हा एक भाग, म्हणजे तीन भाग करायचे आपण. आणि तुम्हाला जर वरून जे आपण कटोरीला शेप देतो तिथं जर गोंधळ होत असेल, हा शेप कसा द्यायचा हे मी तुम्हाला याच्यावरती पण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे चॅनलवरती. आणि तरी सुद्धा जर गोंधळ होत असेल तर तुम्ही इथून एक इंचावर जरी मार्किंग केलं ना तरी आपली कटोरी चुकत नाही. तसं पण तुम्ही करू शकता किंवा गळ्याच्या मापानुसार पण मार्किंग करू शकता. तर आता काय करायचंय, हा भाग सोडायचा आहे आपल्याला. हा जो दोन भाग आहेत ना तेच घ्यायचे. हा तीन भाग जे केलेले आहेत ना त्यातला हा जो तिसरा भाग आहे ना तो आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि हे दोन भागच आपल्याला घ्यायचे आहेत. तर काय करायचं, इथून आपण अडीच इंचावरती मार्किंग करून घ्या, इथून सरळ रेषा आखून घ्या, म्हणजे हे दोनच भाग आपल्याला घ्यायचे आहेत आणि तिथून आपल्याला कटोरीचा व्यवस्थित असा शेप द्यायचा आहे. बघू शकता असा छान असा शेप आपल्या कटोरीचा आलेला आहे. म्हणजे काय केलंय तुम्हाला लक्षात आलं का? तरी मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. खूप सोपी आणि खूप छान पद्धत आहे आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही कटोरी ब्लाऊजचं कटिंग कराल तर अगदी कटोरी परफेक्टच बसणार. तर आपण छातीचा जो चौथा भाग आहे म्हणजे नऊ इंच आपला आलेला आहे, छत्तीस छातीचा हा ब्लाऊज आहे, तर त्याचे तुम्ही तीन भाग करा. गोंधळ होत नसेल तर इथून करा किंवा योगपट्टीपासून करा आणि तीन भाग करून एक भाग सोडून देऊन, म्हणजे नऊचे तीन भाग करून एक भाग सोडून देऊन दोन भाग घ्या आणि दोन भागामध्ये आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी कटोरीचा आकार दिलेला आहे. आता आपण त्याचं कटिंग करून घेऊयात. ही पद्धत खूप सोपी आणि खूप छान आहे, तुम्हाला लगेच लक्षात येईल. तर कुठलीही असू दे, अडतीस चेस्ट असेल तरी त्याचा चौथा भाग करा, चौथा भाग करून परत तीन भाग करा, किंवा चौथी चेस्ट असेल त्याचं पण तसंच करा. सगळ्याला हाच फॉर्म्युला उपयोगाला पडतो. तर आता आपण इथून कटिंग करायला सुरुवात करूया.
तर आपण योक पट्टी कट करून घेऊयात. फ्रंट मुंड्याचा आकार कट करून घेऊयात. तर आता आपण बॅक साईडचा गळ्याचा आकार कसा द्यायचा ते बघूया. तर बॅक साईडचा गळ्याचा आकार आपल्याला साडेनऊ इंचावर द्यायचा आहे आणि आपल्याला चौकोनी गळा आखून घ्यायचा आहे. आणि टक्स घ्यायचे आहेत आपल्याला इथून साडेचार इंचावरती आणि उंची घ्यायची पाच इंच. इकडून अर्धा इंच, इकडून अर्धा इंच टक्ससाठी, म्हणजे टोटल एक इंचाचा आपला टक्स येतो. तर आपण गळ्याचं कटिंग करून घेऊयात. तर आता जी आपण कटोरी कट केलेली आहे ना, तर तिचा आता आपण वाढीव कटोरी घ्यायची आहे. तर आता आपण कटोरी वाढवून घ्यायची आहे. ही जी आपली कच्ची कटोरी आहे ना, ती पेपरवर ठेवून आपण पक्की कटोरी तयार करणार आहोत. तर आहे असं अगोदर आखून घ्या व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. तर आता इथे एक पाव इंच आपल्याला शिलाईसाठी घ्यायचं आहे आणि ह्या साईडला एक पाव इंच आपल्याला शिलाईसाठी घ्यायचं आहे. आता जे इथं आखून घेतलेलं आहे तिथून आपल्याला एक इंचावरती घ्यायचं आहे, म्हणजे एक इंचावरती आपल्याला म्हणजे जे टक्ससाठी घ्यायचं आहे आणि ह्या साईडला पण आपल्याला एक इंचावरती घ्यायचं आहे. आणि जसं आपलं कटोरीचा शेप आहे ना, तसंच आपल्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. इकडून पण अशाच पद्धतीनं तर बघू शकता काय केलं आपण, इकडे पाव इंच घेऊन असा व्यवस्थित शेप दिला, इकडे एक पाव इंच घेतलेला आहे आणि इकडे एक इंच इकडे एक इंच आपण जे टक्स घेणार आहोत ना त्यासाठी घेतलेला आहे. आणि परत ह्या दोन्ही जे आपण घेतलेला आहे ना त्याचा मध्य करायचा आहे, ह्या पॉइंटचा आणि ह्या पॉइंटचा. तर बघू शकता, आणि इथून आपल्याला घ्यायचं आहे दीड इंचावरती आणि व्यवस्थित असा शेप द्या त्याला. तर बघू शकता कशी छान आपली अशी कटोरी आलेली आहे. म्हणजे इकडे एक इंच मी घेतलेला आहे छत्तीस साईजला, इकडे एक इंच घेतलेला आहे आणि खालच्या साईडला मी दीड इंच घेतलेला आहे. पाव इंच ह्या साईडला घेतलेला आहे, पाव इंच ह्या साईडला घेतलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने ही आपण वाढीव कटोरी वाढवून घ्यायची. तर हे तुम्हाला लक्षात आलंच असेल, खूप ही पण पद्धत खूप सोपी आहे. तर आता आपण ह्याचं पण कटिंग करून घेऊयात. तर बघा ह्याचं पण आपलं कटिंग झालंय. आता आपण भाईचं कटिंग करून घेऊयात. तर भाई बघूयात आपण, साडेपाच इंच भाई आहे तर सहा इंच आपल्याला घ्यायचंय, अर्धा इंच जादा. आणि इथलं जे दंड मुंडाघेर आहे ना हे घ्यायचंय आपल्याला आठ इंच. छत्तीस साठी छातीसाठी आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे साडेतीन इंच, एक इंच आपल्याला इकडे घ्यायचं आहे. परत हा पॉइंट हा पॉइंट क्रॉस मध्ये जोडून घ्यायचा आहे. दंडघेर आहे सहा इंच आणि मार्जिन आहे दीड इंच. परत ह्या दोन्ही पॉइंटचा मध्य करायचा आहे आपल्याला, परत ह्या दोन्ही पॉइंटचा मध्य करायचा आहे. परत इकडं घ्यायचं आहे आपल्याला पावणे एक इंच, इकडं अर्धा इंच आणि व्यवस्थित असं कायम आपण जसा शेप देतो तसं देऊन घ्यायचं आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊया याचं पण.
तर बघू शकता भाईचं पण आपलं कटिंग झालेलं आहे. तर ही आहे आपली कच्ची कटोरी, त्याच्यावरून आपण पक्की कटोरी तयार केली. हे आपण जो ज्या भागाला आपण कटोरी जोडतो तो भाग आपला हा हा पाठीमागचा भाग. तर अशा पद्धतीनं छत्तीस साईजचं कटोरीचं आपण पेपर कटिंग आज बघितलेलं आहे. तर तुम्हीही या पद्धतीनं नक्की करून बघा, तुमच्या ब्लाऊजवरती ट्राय करून बघा ही पद्धत, नक्कीच फिटिंग खूप परफेक्ट बसेल. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.